विदर्भ दिव्यांग शाळा कर्मशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघ नागपूर यांच्यातर्फे सातव्या वेतन आयोगाची थकबाकी व चारही हप्ते दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळेतील शिक्षकांना मिळाले नसल्याने विधिमंडळाच्या पहिल्याच दिवशी धरणे आंदोलन प्रादेशिक उपायुक्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य नागपूर विभाग श्रद्धानंद पेठ नागपूर कार्यालयासमोर शिक्षकांनी आंदोलन केले. याप्रसंगी शिक्षकांच्या शिष्टमंडळाने 5 प्रमुख मागण्यांचे निवेदन अधिकाऱ्यांना दिले. 5 प्रमुख मागणीमध्ये एक सातव्या वेतन आयोगाची थकबाकी तसेच देय 4 हप्ते सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे, तसेच 30 जून सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी यांची काल्पनिक वेतनवाढ व इतर लाभासाठी महालेखाकार द्वितीय यांना पाठवण्याबाबत जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद सर्व जिल्हे यांना सूचना तात्काळ वेगाने करावीत आणि शारीरिक शिक्षण यांना 9300 ते 34,800 ग्रेड पे व 4300 ऐवजी 5200 ते 20,200 ग्रेड पे 2800 वेतन श्रेणी जी देण्यात आलेली आहे त्यात सुधारणा करणे, दिव्यांग कल्याण विभागाद्वारे चालणाऱ्या वसतिगृह अधीक्षक गृहपाल यांना 1997च्या शाळा संहितेनुसार वेतन श्रेणी सुधारित करणे, सन 2018 ते 19 मध्ये अनुदानावर आलेल्या 121 दिव्यांग शाळेतील शिक्षक कर्मचारी यांना वेतनाचे 50% वेतन अनुदान ऐवजी 100% वेतन अनुदान सूत्र लागू करणे, गडचिरोली तसेच इतर जिल्ह्यातील मतिमंद व मूकबधीर शाळेतील शिक्षकांच्या मान्यता निकाली काढण्याचे समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली व सर्व जिल्हे यांना देणे व महत्त्वाचे म्हणजे अनुदानिपे अभावी कुठल्याही शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन कदापि थांबू नये. याव्यतिरिक्त बंद झालेल्या दिव्यांग शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांचे इतर शाळेत तातडीने समायोजन करण्यासाठी आयुक्त दिव्यांग कल्याण यांना निदर्शने देणे आणि कार्यरत शिक्षण कर्मचाऱ्यांच्या DCPS MPCS हिशेब चिठ्ठ्या शासनाच्या वाट्यासह उपलब्ध करून देणे आदी मागण्यांचे निवेदन दिले. आंदोलनस्थळी नरेंद्र ताकसांडे माजी मुख्याध्यापक अंध विद्यालय यांनी सातवा वेतन आयोग देण्यासंबंधी कविता सादर केली व दुःख व्यक्त केले. आंदोलनात माजी आमदार नागो गाणार, प्रमोद रेवतकर, अशोक दांडेकर, राजेश हाळके, तेजराज राजूरकर, धनंजय उपासणे, हेमंत करडभाजणे, वैशाली खेडेकर, मीनाक्षी बाराहाते, ज्योती समुद्रवार, कृष्णा चिचघरे, संदीप सोनकुसरे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. संजय मिरे, karanews, Nagpur.